हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं?
ते दिल्यात वाटतात दोन.
तर भाऊ बहिणींना आताच बसली, भांडी घासत होती, पण लय पाऊस यायला लागला, पाऊसच लय यायला लागला. दोन बऱ्या पाऊस झाला तुम्हाला सांगते. थांबलो जरा तिचं खाली, पुनम ताई सगळी बाहेरच होती. पिया गेली क्लासला, तिला साडेतीन वाजता जायचं होतं, पण घरी तिला उशीर झाल्यामुळे पावसातच भिजत गेली. परत राजू गेला तिला सोडवायला. बसली भाऊ बहिणींना दुखतंय तर हे तर तुम्हाला सांगितलं आहे. आता कुणाला मस्करी वाटती, कुणाला तुम्हाला सांगते खरं वाटतं. आता बऱ्याच मा
आम्हाला चेष्टा वाटते भाऊ बहिणींनो.
आता तुम्हाला सांगते बऱ्याच भावा बहिणींना आहे का नाही, बऱ्याच भावा बहिणीचं म्हणणं आहे की योगिता तुला किडनी टोन किडनी टोनचा प्रकार झाला असेल तर हो का.
अयो, अयो, पडली.
आधीच तर मला लागलंय भीती, म्हणजे माझ्या मनात आहे ना भीती निर्माण झाली भाऊ बहिणी. एक तर मला वाटतं दवाखान्याचं बिहा, खरं ती तुम्हाला सांगते. आणि किडनी टोन किडनी टोन म्हणजे काय हा प्रकार मला खरंच नाही माहिती. कशाला म्हणतात पिंके, तुला माहिती आहे का किडनी टोन म्हणजे कशाला म्हणतात?
मी तर पहिल्यांदाच नाव आहे.
तर मला भाऊ बहिणी नक्कीच सांगा. आता दवाखान्यात मला काय भाऊ बहीण म्हणतात की योगिता तू दवाखान्यात जा, दवाखान्यात गेल्यानंतर तुला कळेल. तर आता जायचं होतं बरं का दवाखान्यात, पण आता घरीच भरपूर असा आपल्याला उशीर झालेला आहे. कारण की मी सकाळपासून काय झालं, मी झोपली, झोपल्यानंतर तुम्हाला सांगते उठली, सगळे ज्या त्याच्या मार्गाने होती. तुम्हाला सांगते म्हणजे दाजींना पण नेलं होतं दवाखान्यात राजूला, त्यामुळे ती गेली होती. पिंकीला तर काय आपण जास्त हे देऊ शकत नाही भाऊ बहिणी. आता ती काय प्रेग्नंट आहे म्हणल्यानंतर ना जास्त उठाबशीचं तिला काय काम होत नाही. त्यानं पूनम ताईचं बी ती दुखत असतंय सारखंच, त्यामुळं ती बसली होती. मग उठलो झोपीतनं उठली तर दाजी हे आलं, मग भांडी घासलो, आता उशीर झाला. मग काय दवाखान्यात आता आपण जाऊ शकत नाही, पण उद्या जाणार आहे मी दवाखान्यात. कसल्या परिस्थितीत मला दवाखान्यात जावं लागलं. आणि गेल्यानंतर तुम्हाला सांगते त्याची सोनोग्राफी असेल तर सोनोग्राफी केल्यानंतरच कळेल की त्याचं नेमकी काय भानगड आहे काय नाही, ती काय झालं काय नाही. आता काय भावा बहिणीचं असं म्हणणं आहे की योग्य तू गाडीवर ज्यावेळेस गेली ना त्यावेळेस गाडीवरती हादरा बसला असेल. काय झालं हे माहितीच नाही भाऊ बहिणीनं, कारण की जी आवीची गाडी आहे ना, आवीची गाडी तुम्हाला सांगते लय उंच गाडी आहे. आणि माझा प्रवास झाला, प्रवास झाल्यानंतर ना मला त्या गाडीवरती बसल्यानंतर ना असं त्रास व्हायचा. मी आवीला थांबवायची चांगलं अर्धा तासानं, पाऊण तासानं, पंधरा मिनिटांनी. मी त्याला म्हणायची की आवी थांब, मला त्रास होतो ह्या गाडीवरती. कारण की पुरुषांसारखं जर गाडीवरती बसल्या बसल्यानंतर मी तुम्हाला सांगते ज्या पायावर जी पाय टाकून आपण चढणार आहे ना त्या पायालाच तुम्हाला सांगते मला तसं व्हायला लागलंय, कारण की त्यावरती लोड पडला. आता कायांचं म्हणणं आहे की योगिता तुला चरबीचा प्रकार असेल, तुला चरबी तुझी तब्येत झाल्यामुळं तुझी चरबी वाढलेली आहे, त्यामुळं तुला असं दुखत असेल, असं काय माझ्या भाऊ बहिणींचं म्हणणं आहे का? तर बरोबर आहे तुमचं म्हणणं भाऊ बहिणींनो, कारण की माझ्या माझ्याकडं बघून, माझ्या तब्येतीकडे बघून आहे का नाही कुणाला पण असंच वाटणार आहे की मला चरबीचा प्रकार आहे का काय म्हणून.
धर इकडे इकडे.
तर भावा बहिणींनो मी आहे ना साडेतीन हजार रुपये घालून, किती साडेतीन हजार रुपये घालून माझं सगळे टेस्ट झालेले. ज्या वेळेस तुम्हाला सांगते मला बाळाचं ट्रीटमेंट चालू होतं ना, बाळाचं ट्रीटमेंट म्हणजे आत्तामध्ये मी केलेलं आहे, एक चार पाच महिने होऊन गेलं माझं रिपोर्ट काढलेला आहे मी रक्ताचा रिपोर्ट, त्यात सगळ्या टेस्ट झालेल्या होत्या की चरबी शरीरामध्ये आहे का, पिशवीच्या तोंडाला जरी चरबी असलं तरी पण गर्भ राहत नाही असं पण डॉक्टरांचं म्हणणं असतं.
कांगवा आण की आता. आण इकडं. इकडं आण इकडं. मी लावते इकडं आण. इकडे म्हणले
त्याच्यावरती मी तुम्हाला सांगते त्याच्यावर बी रिपोर्ट काढतात डॉक्टर.
आण इकडं, आण इकडं, आण आण.
तर माझा ती पण रिपोर्ट क्लिअर येतं, कारण की मला चरबीचा हा प्रकार काहीच नाही. कारण की मला डॉक्टर स्वतः म्हणलेलं आहे, तर मी डॉक्टरांना स्वतः विचारलेलं आहे की डॉक्टरांना मी म्हणलं की डॉक्टर म्हणलं की बऱ्याचदाच असं, कारण की महिला सुद्धा का असतात की तुम्हाला सांगते म्हणजे असं चार आपल्या आजूबाजूच्या महिला असतात किंवा आपल्या माहेरच्या असतात, आपल्या सासरच्या असतात, आपल्या घरातले असतात, ती लोक आपल्याला काय महिला काय म्हणत असतात की तुझ्या पिशवीला चरबी वाढलेली असेल, तुझ्या शरीरात चरबी जास्त झालेली असेल, त्यामुळं तुला काही गर्भ राहत नाही, असे बी काय यांचं म्हणणं असतं.
मग थांब लावायचं आ करा मोठा.
त्यामुळं तुम्हाला सांगते मी रिपोर्ट माझा काढलेला आहे, तर त्या रिपोर्टामध्ये मला चरबी हा प्रकार काहीच नाही. मला स्वतः मी स्वतः सांगत नाही, मला स्वतः डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, ती पण स्त्रीरोग स्पेशल तज्ज्ञ डॉक्टर, या डॉक्टरांनी मला सांगितलं आहे की तुम्हाला चरबी हा प्रकार काहीच नाही. त्यामुळं तर चरबीचं आता मस्त माझ्या शरीराकडे बघून म्हणू शकतात सगळे, म्हणू शकतात की तुला चरबी वाढलेली आहे, तुला चरबीचा त्रास होतोय, तुझी तब्येत आहे त्यामुळं त्रास होतोय. मी ह्या गोष्टीला मान्यता करते, कारण की कसं असतं माहिती आहे का, माणूस फक्त वरून बघू शकतो, समोरची जी माणसं आहेत ना ही फक्त आपल्याला वरनं बघू शकतात. आपल्या शरीरामध्ये काय चालू आहे आणि काय चालू नाही हे आपल्या स्वतःला सुद्धा माहीत नाही. ज्यावेळेस डॉक्टर आपल्याला चेक करतात किंवा आपले रिपोर्ट, आपल्या सोनोग्राफी होत्याल, आपल्या बऱ्याच काही गोष्टी आपल्या शरीरामध्ये चेक केल्या जातील ना, त्यावेळेसच आपल्याला समजतं की आपल्या शरीरामध्ये काय चालू आहे
धर.
लय भारी वास येते त्याची.
ते.
बघ कसं वास घेऊन
तर तुम्हाला सांगते माझं चरबी आता लय माझ्या थोका मी
कांगवा आण इकडं.
माझी बी आहे रोम्या.
व्हिडिओ मी व्हिडिओ काढल्यामुळे माझ्या बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की योगिता तुला चरबीचा प्रकार असेल, तुला चरबी वाढलेली असेल त्यामुळं तर तुला त्रास होत असेल.
कांगवा
काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की योगिता तुला किडनी टोन झाला असेल. काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की योगिता तुला गाडी गाडीवरती ज्यावेळेस तुला बसल्या त्यावेळेस तुला हादरा लागला असेल त्यामुळे तुला किडनी टोन झाला असेल.
कांगवा कांगवा मला
तर आता ही किडनी टोन हा प्रकार काय हा मला माहीत नाही बरं का, तर नक्कीच तुम्ही सांगा मला किडनी टोन प्रकार काय असतो. तसं दवाखान्यात तर मी जाणारच आहे भाऊ बहिणीनं, पण आता दवाखान्यात जायचं म्हणलं तर माझ्याकडे पैसे बी पाहिजे. तुम्हाला सांगते मी माझी सध्याची आता सध्या तुम्हाला खोटं सांगत नाही, माझ्या सध्याची अशी परिस्थिती आहे की माझ्याकडं पैसे नाही आहेत. आता माझ्या जीवासाठी आहे का नाही मी स्वतःच बघणार आहे, मला काही कोणी असं धावून पळून बघणार नाही. आता एका दादाची कमेंट आली मला की तुम्ही अजून इथंच आहे का? जरा संसाराचं बघा, घराचं, तुमच्या स्वतःचं घरपरपंचाचं बघा, असं मला एका दादाची कमेंट आलेली आहे. त्या दा त्या दादाला मला सांगायचं आहे, दादा मी माझ्या घरपरपंचाचं बी बघती, घरपरपंच बी चालवते. आणि विषय काय असा असतो माहिती आहे का, नवरा बायकोचं नातं हे सात जन्माचं असतं म्हणतात. नवरा बायकोचं नातं साता जन्माचं असतं. नवऱ्याला काय झालं तर बायको बघते आणि बायकोला जर काय झालं तर नवरा बघतो. हे मात्र खरं आहे ना. आता कसं आहे माहिती आहे का, माझ्या जी काय भावना, जी काय वेदना, जी काय असेल ना, ही माझ्या मी मनात दाबून ठेवते हो. मी जास्त उघड करण्याचा प्रयत्न करत नाही. तरी पण सोशल मीडियाच्या माध्यमामधून कधी मधी तुम्हाला सांगते, चार शब्द जर नवऱ्याविषयी माझ्या तोंडातून गेलं, चार शब्द जर माझ्या तोंडातून माझ्या नवऱ्याविषयी गेलं तर अनेक लोक जे आहेत ती मला कमेंट करणार. ती मला काय म्हणतात माहिती आहे का, नवऱ्याची इज्जत काढायला लागली, नवऱ्याला बोलायला लागली, नवऱ्यावरती डॉलर कमवायला, नवऱ्याच्या नावावरती डॉलर कमवायला लागली, अशी पण मला म्हणतात बरं का. पण तरी पण मी सहन करते, कारण की मारणाराचा हात धरता येतो, बोलणाराचा तोंड आपल्याला कधी धरता येत नाही. भाऊ बहिणींना येतं का धरता आपल्याला? नाही धरता येत. त्यामुळे आहे ना, मी प्रत्येक गोष्टीला दूर दुर्लक्ष, मी सगळ्या गोष्टीला दुर्लक्ष करते. आज जी सध्याची माझी एवढी परिस्थिती आहे ना, जर माझ्या नवऱ्यानं वेळोवेळी जर माझ्यावरती लक्ष दिलं असतं, मला दवाखाना केला असता, तर माझ्यावर ही व्यवस्थ म्हणजे ही पाळीच आली नसती भाऊ बहिणींना माझ्यावर, खरं तुम्हाला सांगते मी. पण मी कसं आहे माहिती का, मी स्वतः करायचं म्हणजे सगळं मी माझं घरातलं बघायचं. तुम्हाला सांगते, माझ्या दवाखान्याचा खर्च मी स्वतः उचलायचा, माझा खाण्यापिण्याचा मी स्वतः खर्च उचलायचा, माझं काय देणं घेणं ही मी स्वतः करायचं, मला कपडा लत्ता ही घालायला ही मी स्वतः बघायचं. आता यूट्यूबच्या माध्यमामधून मला चार पैसे भेटायचे, चार पैसे मी म्हणत नाही, मी तुम्हाला सांगते एक दोन वर्षापूर्वी आहे ना मला महिन्याला पेमेंट निघायचं, पण एक दोन वर्ष झालं मला महिन्याला कंटिन्युअली पेमेंट निघत नाही. माझं दोन महिन्यानं तीन महिन्यानं असं मला यूट्यूबचं पेमेंट येत असतं. त्याच्यातूनच चार रुपये मी तुम्हाला सांगते मी माझ्या घरपरपंचासाठी खर्च करून मी माझ्या स्वतःसाठी पण खर्च करत असते. आणि जे आता तुम्हाला सांगते आपली हो का आई, आई ही प्रत्येक आई हा शब्द लय मोठा आहे बरं का. आता आपली आई आजारी आहे कधी मध्ये तुम्हाला सांगते आपल्या परिस्थितीनुसार जेवढं होईल एवढं करायचं मी नक्कीच प्रयत्न करते आणि मी करते. असं आता तिला चार मुलं आहेत, तिच्या त्याच्या पद्धतीने जी ती करतं, राजू त्याच्या पद्धतीने करतो, पूनमताई तिच्या पद्धतीने करते, राजू अविनाश त्याच्या पद्धतीने करतो, मी माझ्या पद्धतीने करते. पण मी माझं वैयक्तिक वैयक्तिक मी माझं तुम्हाला सांगते, माझं आहे ना विचार जर म्हणजे असं पूर्णपणे जर विचार करायचाच म्हणला तर लय अवघड आहे माझा विचार, माहिती आहे का. म्हणजे असं प्रश्न एवढा अवघड आहे की ती सुटता सुटणार नाही, पण त्याच्यातून सुद्धा मी मार्ग काढून मी स्वतःसाठी जगती. परत तुम्हाला सांगते कधी पण नेहमी आहे ना हसून खेळून राहण्याचा मी प्रयत्न करते. आपलं जे दुःख आहे ना आपलं दुःख लपवून मी हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करते. जी काय आपल्या म्हणजे जी काय आपल्या ह्याच्यामध्ये आयुष्यामध्ये सुख दुःख आहे ना, हे मी पहिलं म्हणजे असं वाटायचं सांगायची मी सगळ्यांना, म्हणजे काय म्हणणं आहे का ना, जेवढं आपण दुःख आपलं सांगाल ना, सांगितल्यानं दुःख कधीच कमी होत नसतं.
सांगितल्यानं कुणाचं दुःख कमी होत नसतं. त्यामुळं आहे ना आपलं दुःख आपल्यापाशी ठेवायचं. आता मी पूनमताईपाशी आहे तर तुम्हाला सांगते हसून खेळून मस्त ज्यावेळेस शिवण्याच्या बड्डेला आलो मस्त एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी. म्हणजे शिवण्याचा बड्डे पण मस्तपैकी हसून खेळून एन्जॉय केला. परत तुम्हाला सांगते मी गेली, मी माझ्या घरी गेली, का कामासाठीच मी गेली होती की चला आता काय आप किरणच्या बड्डे झाल्यानंतर मी जाणार होते, पण किरणचा बड्डे काय नव्हता करायचा असं ठरलं, कारण की किरण मोठी आहे, कळती आहे, शिवण्या लहान आहे, त्यामुळे शिवण्याचा हट्ट होता बड्डे करायचा. आता किरण मोठी आहे म्हणल्यावर समजूतदार आहे, ती समजून घेऊ शकते. त्यामुळे म्हणलं की आता किरणचा बड्डे हे नाही करायचा तर चला म्हणलं आपण आपल्या घरी, मला पण कामाला जायचं होतं, त्यामुळं मी माझ्या घरी गेली. आता आई अविनाश अविनाशला घरी त्याच्या जायचं होतं. आता शेवटी तुम्हाला सांगते आई आई हा शब्द लय मोठा असतो, तुम्हाला मी सांगितले, म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे, मी सांगायची पण तुम्हाला काय गरज नाही. आता अविनाश चालला म्हणल्यानंतर ना आईचं काय मन लागा नाही, तर आई म्हणली मी पण येते, मी कशाला इथं राहू, वडापाव खाऊन हे काम करणार आहे का, मी तिथं नसल्यावर अजून ह्यो स्वतःचा मनाचा मालक होणार, अजून पण रात्रीच्या दहा दहा वाजता येतोय तर मग अजून बी अकरा बारा वाजेपर्यंत तिकडंच थांबणार, असं तिचं म्हणणं होतं. त्यामुळं ती तिच्या पद्धतीनं तुम्हाला सांगते ती दोघं गेली. तर आता डायरेक्टली मला माहेरला जायला त्या दिवशी मला लय उशीर झालेला झाला असता, त्यामुळे मी डायरेक्टली मी माझ्या घरी गेली. माझ्या घरी गेली की एकच रात्र आम्ही उजाडली, किती एकच रात्र उजाडली. दिवसभर पाऊस चालू होता. परत पाऊस उघडल्यानंतर ना आईच्या घरी म्हणजे माझ्या माहेरला जायची आम्ही तयारी केली, चाललो होतो एक चार साडेचारच्या साधा म्हणजे दरम्यामध्ये तुम्हाला सांगते पूनमताईचा फोन आला. पूनमताईचा फोन आला की फोन असा आला म्हणजे जे आपलं नेहमी जे बोलणं असतं ह्याच्यासाठी फोन नव्हता आला मला. फोन ह्याच्यासाठी आला की दाजींचा ॲक्सिडेंट झालेला आहे. ज्या टायमाला तुम्हाला सांगते दाजींचा ॲक्सिडेंट झाला असं कळलं तर मी डायरेक्टली आता आई आजारी होते, आई आजारी असल्यामुळे तर तिचा अजून प्रवास आपण नव्हतो करू शकत किंवा तिला पण इथं आणू शकत नव्हतो किंवा ही दाजी नाही बाई तर तिचा कुठं बीपी वाढतोय, अंग थरथर कापतोय म्हणलं कुठं कुठं ना करत बसायचा. पण ज्यावेळी मला जी योग्य वाटली ती मी गोष्टी केल्या. तर तुम्हाला सांगितली मी आधी आईला माहेरला म्हणजे मी आधी आईला माझ्या आईला आणि आबीला आहे ना तिच्या घरी पाठवलं, म्हणजे सोडून आली मी तिथं जाऊन त्यांना सोडून आली. सोडून आल्यानंतर ना तुम्हाला सांगते दवाखान्यात दुसऱ्या दिवशी सकाळी, कारण की दाजींना टाकाही टाकलं होतं, टाकाही टाकलं होतं म्हटल्यानंतर ना चला म्हणलं आता जाऊ म्हणलं आधी हिचं निपटू आणि म्हणलं जावावं. मग तिला दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यानंतर ना मी डॉक्टरांना बोलली व्यवस्थित, म्हणलं की डॉक्टर काय नेमकी भानगड आहे, तर डॉक्टर म्हणलं की ह्यांना साखर वाढलेली आहे आणि टेन्शन घेतल्यानंतर ना शुगी शुगर आणि बीपी ही एकदमच त्यांचा वाढतोय असं मला डॉक्टरांनी सांगितलं. बरं म्हणलं ठीक आहे. मग डॉक्टरांची सरकारी दवाखान्याची तिला गोळ्या दिलेल्या होत्या किंवा इथं पूनमताईंना नेलेल्या तिला दवाखान्याची गोळ्या होत्या, ती तिच्या अजूनच शिल्लक राहिलेल्या होत्या. डॉक्टर म्हणलं की ही जी मी गोळ्या दिलेल्या आहेत ही गोळ्या संपल्यानंतर ना तुम्ही एक वेळेस या आणि जी तुमच्या हातापायामध्ये आग होती ही तुम्हाला सोनोग्राफी करावी लागेल. सोनोग्राफी केल्यानंतर न कळेल की पिशवीला काय झालंय का किंवा तुमच्या शरीरामध्ये कशासाठी आग होती, ही डॉक्टर म्हणलं की मी रिपोर्ट सोनोग्राफी बघून तुम्हाला सांगेन. तर आता दुसऱ्या दिवशी मला यायचं होतं कुठं इकडं पूनमताईकडं. तर मी म्हणलं की बाबा एवढ्या आया म्हणलं एवढ्या गोळ्या संपस्तोपर्यंत खा म्हणलं एवढ्या गोळ्या. आणि जर म्हणलं अविनाशचं कोण अजून एखादं पोरगं आलं तर म्हणलं अविनाशला एखाद्या पोराला म्हणलं घेऊन गाडीवरती जा सोनोग्राफी करून घे म्हणलं. बाहेरच इंदापूरच्या बाहेर म्हणलं बाहेरच म्हणलं दवाखाना आहे, जवळच दवाखाना आहे म्हणलं, जरी खबाले डॉक्टर असं कोणी विचारलं तरी पण तुला सांगल, तिथं सोनोग्राफी करून घे म्हणलं. गोळ्या संपल्यानंतर डॉक्टरांना सांग, बघ मी डॉक्टर काय म्हणतात, तिथून पुढे बघू म्हणलं काय करायचंय काय नाही ते आपण. तर मग आता एकाच ठिकाणी आपण सगळीकडे तर नाही पळू शकत भाऊ बहिणींना. आता दाजींना राहिला विषय पूनमताईचा, पूनमताईच्या तीन लेकरं बाळं आहे, ती जरी पूनमताई दवाखान्यात अडकली तरी एका म्हणजे माणसांची गरज होती इथं पुरींपशी का व्हायना, बरोबर आहे का नाही? त्यामुळे जे आम्हाला योग्य वाटलं मग राजू, पिंकी, मायरू, मी, माझं मिस्टर आलं होतं इकडं. आता माझं मिस्टर काय होता शेवटी कसं आहे माहिती आहे का, माझा नवरा त्याची म्हणजे त्यांची जर बह त्यांच्या बहिणीच्या घरी असतं तर तुम्हाला सांगते ती कदाचित ती थांबलं असतं. मी जरी गेली घरी आली असती तर त्यांना तिथं थांबावंच लागलं असतं. आता राहिला विषय माझं मिस्टर मा म्हणजे माझा नवरा गेला घरी, ते त्यांच्या घरी गेलं. तर आता काल काल दाजींना दवाखान्यातनं आणलेलं आहे. मग आता लगे लगे तर आपल्याला म्हणलं चला अजून दोन एक दिवस थांबावं म्हणलं, त्यांना दवाखान्यात घेऊन जावं लागतंय ती पट्टी ही ती बदलायला. आता पूनम ताईचं आणि ती पुरींचं बघणार घरचं का तुम्हाला सांगते त्यांना दवाखान्याचं बघणार, त्यासाठी मग राजून मी थांबलो एक दोन एक दिवस म्हणलं अजून. तर आजच राजू दवाखान्यात घेऊन गेला होता दाजींना, ती पट्टी ही ती बदलली त्यांची. तर प्रॉब्लेम तर येतच राहते, तर प्रॉब्लेम जर सांगायला गेलं तर भरपूर प्रॉब्लेम आहे, तर भाऊ बहिणीनं प्रॉब्लेम काय सुटणार नाही. तर आता राहिला विषय ही प्रॉब्लेम सोडवता सोडवता का नाही माझं दुखणं वाढून बसलेलं आहे. मला जी मला जे हात म्हणजे मला जे त्रास आहे का नाही, मला ही त्रास साधारणपणे एक चार पाच दिवस झाले ही त्रास मला जाणवतो. ज्यावेळेस मी प्रवास केला, परत आईला सोडवलं, परत परत इकडे मी आले ना त्यावेळेस मला हा नव्हता प्रॉब्लेम. पण मी आता एक चार पाच दिवस झालं मी इथं आली, अचानकपणे माझं जी पाय आहे ना, ही पाय म्हणजे जी आपलं पायापाशी जी हे असतं ना त्याला काहीतरी आता जांग का काहीतरी असं म्हणतात, तिथं माझ्या चमका मारायला लागलं. चमका मारायला म्हणायला लागल्यानंतर ना मी राजूला गोळ्या आणायला लावल्या, त्यानं गोळ्या बी आणल्या. गोळी खाल्ल्यानंतर ना ते माझं राहिलं, गोळी खाल्ल्यानंतर ना माझं राहिलं. परत मला काल पण तसंच झालं, काल पण मी एक गोळी खाल्ली, काल पण मी एक गोळी खाल्ली, गोळी खाल्ल्यापर्यंत राहतंय. परत तुम्हाला सांगते माझं थोडंसं किडन्या जी किडन्याची आपले साईड आहे ना, ह्या किडन्याच्या दोन्ही साईडला माझं दुखत होतं, त्यामुळं मी थोडंसं सकाळी आ म्हणजे झोपली मी जरा. आणि माझी ही पाटण जी आहे ना, ही पाट पण माझी लई दुखती, त्यामुळं मग मी थोडासा आराम केला. आराम केल्यानंतर ना परत जे माझा पाय आहे ना ही परत ठणका मारायला लागलं, परत माझा पाय दुखायला लागला. म्हणजे मला काय समजा नाही ह्या पायाचं की बाबा कशामुळं माझा पाय दुखतोय. आता मी स्वतःहून डॉक्टर नाही किंवा माझं एवढं शिक्षण नाही झालेलं, त्यामुळे मला काही गोष्टी समजून जातील की मला ह्या असा त्रास असेल म्हणून त्यामुळे ह्या गोष्टी मला होत्यात, मला काय एवढं समजणार नाही. त्यामुळं म्हणलं की डॉक्टरांचा आधी म्हणजे डॉक्टरांकडे जाणं ही मला गरजेचं आहे, कारण की माझे मला त्रास होतोय, मला काय सर्दी खोकला परत तुम्हाला सांगते थंडी ताप ही अशा काही गोष्टी झालेल्या नाही त्या, फक्त जी माझ्या शरीरामध्ये जी मला वेदना होत्यात ना ही वेदना मला डॉक्टरांना सांगून त्यांच्या त्यां डॉक्टरांचा काय सल्ला आहे ही मला आधी जाणून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर जी काही इलाज असेल, जसं माझ्याकडं मा म्हणजे जशी माझी कॅपॅसिटी होईल, जसं माझे चार पैसे माझ्याकडे येतील तसं मला स्वतःसाठी तर माझा इलाज मला करावाच लागणार आहे भाऊ बहिणींनो. तर असू द्या, आता ही किडनी स्टोन हा प्रकार काय आहे ही मला नक्कीच मला तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये सांगा. आता ज्यांना वाईट कमेंट करायच्या त्यांनी तुम्ही करू शकता, ज्यांनी कमेंट करायच्या चांगल्या त्यांनी करू शकता. आणि मा जी मला वाईट कमेंट करतात आणि जी मला चांगल्या कमेंट करतात का नाही त्यांना पण मी माझं मनापासून मी धन्यवाद सांगते. तर असू द्या, वाईट बोलणारे पण असावी ती आणि चांगले बोलणारे पण असावी ती, वाईट चिंतणारे बी असावी ती आणि चांगला विचार करणारे बी असावी ती. कारण की आपल्या लाईफमध्ये आहेत का नाही चांगलं आणि वाईट ह्या दोन्हींची बी गरज असते. चांगल्या बी माणसांची गरज असते आणि वाईट माणसाची बी गरज असते. आपण वाईट माणसं वाईट माणसं म्हणतो ना, पण ती वाईट जी माणसं असतात का नाही ह्या वाईट माणसांच्या वाईट माणसांचा सुद्धा विचार करून कुठेतरी आपल्या जीवनात आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. कारण की आपण विचार करतो की बाबा ही आपला वाईट विचार करतोय, पण माणसाने जरी वाईट विचार केला ना तर वरचा परमेश्वर कधीच कुणाचा वाईट विचार करत नसतो. कारण की प्रत्येक माणूस प्रत्येक माणूस आहे का ना तुम्हाला सांगते, वाईट विचार केला ना देव त्याचा कधीच वाईट करत नसतो. कारण की सगळ्याचं हिशोब करणारा हा वरचा परमेश्वर असतो. त्यामुळे तुम्हाला तर माहिती आहे मी सगळं देवावरती सोडून दिलेलं आहे. त्यामुळे जाऊ द्या, असू द्या. किडनी स्टोन हा काय प्रकार आहे हे मला नक्कीच सांगा. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.